अथ द्वादशोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. ओम आनंदाचे अपार गगन, सदा निश्चळचित ब्रह्मगहन, निरामय अव्यक्त ओंकार पूर्ण संतमूर्ती जगतातील. ईश्वरी जयांची झेलतो वाणी, सर्व देवता धाव धावुनी, लोळती सिद्धी चरणा लागुनी, हेत पुरवाया संतांचे. संत सद्गुणांचे गुणातीत अंबर, अकारण करुणेचे अपार सागर, अखिल सुरांचे चैतन्य झंकार, झळझळीत दीप्ती सत्तेजाची. मंगलतेचे कृपाळू माहेर, सहृदय क्षमेचे उदार भांडार, शुद्धातीत विशुद्ध गाभार, सदा तत्पर वत्सांप्रती. अवचित जधी सुवेळ उगवते, खरीखुरी संत भेटी तेव्हा होते, सद्भाग्याची खाण उघडते, भवदारिद्र्य निरसावया. पहा सद्गुरु नाना जीवनी सोयरा वासुदेव येऊनी, ब्रह्मानंद अंतःकरणी बाळपणीच दिधला अजरामर. श्रीमंताच्या सुतासी जैसे सकळ जन आदरेसी वागती, पाहुनी पितयासी सहज जगी प्रेमाने, तेवी होता सद्गुरु कृपांकित, अवघे त्यास आदरिती संत, प्रेमाचे जणू भरिते येत, भेटता त्यास कोणालाही. किती नावे म्या सांगावी, संत महात्म्यांची चोखट बरवी, दर्शनाची न सोडावी संधी कधीही नानांनी. अमित संतांची अचूक दर्शने, अकल्पित अलौकिक संवाद प्रवचने घडली नानांसी, परमादराने वागविती अवघे भेटी माझी. आधुनिक जे जे विख्यात आणि जुनेही तेव्हा हयातीत, आले नाना जीवनात संत महात्मे अपार पहा. श्रोते सांगेन रम्य गोड, उपजेल ऐकता चित्ती आवड, खचित तुम्हास मिळेल जोड श्रीपदांची श्रवण मात्रे. असता नानागुरु तराणेसी स्वामी नित्यानंद आले गावासी, होते मूळचे धारवासी, उतरले हिंदी डॉक्टरांकडे. कर्मकांडावरी अतिप्रीती, कर्मठ आचरण नानांचे अति, होती त्रिकाल पूजा पद्धती दत्त मंदिरी तयेवेळी. मुक्काम स्वामींचा बराच घडला तराण्यासी, जाती दर्शनाला सवड लाभता नानाला भक्तिभाव धरोनी मनी. स्वहस्ते आपले अन्न दैनंदिन संपत अवघे अर्चन नाना करीती सोवळ्यात पूर्ण, नियम होते कडक सारे. एकदा अवचित स्वामींनी सांगितले स्वतःच नाना लागुनी, भोजन करू मंदिरी येऊनी करावे फुलके अमुचेसाठी. हर्ष झाला अनिवार्य. दुसऱ्या दिनी येता दिनकर ऐन गगनाचे मध्यावर स्वामी आले भोजनासी. मांडिले आसन नानांनी, फुलके वरण कढी वाढुनी आणिले ताट भरोनी स्वामींपुढे विनयाने. तृप्त मने आशीर्वाद देती नानांसी नित्यानंद, काही वेळ संवाद करीती प्रेमे अध्यात्माचा. होते एकदा दोघेच मंदिरी, पुसती पाहुणी घटिका साजिरी. पंडित काही आस अंतरी असेल तरी सांगावी हो. क्षणेक चिंतुनी मानसी नाना विनविती नित्यानंदांसी.
स्वामी सांगावे एका श्लोकासी विवरणे स्पष्ट करुनी जरा. सततम कीर्तयंतो माम यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. या गीतावचनाचे वर्म सांगावे जी उकलून सुगम. ऐकता पुसती स्वामी परम उल्हासोनी नानांसी. कृती हवी की अर्थ केवळ सांगू श्लोकाचा पंडितजी. प्रेमळ स्वामी विचारिती सोजवळ मानस हरकले नानांचे. अर्थ वदती अवघेच परी कृती दावावी अपूर्व खरी. विनविती नाना अंतरी आश्चर्य होते दाटलेले. तो श्रोते क्षणार्धात स्वामी बैसल्या आसनी पावत अंतर्धान तेथेची. स्तिमित नाना दृष्टी बावरली. सभोवार भिरभिरत नजर नानांची शोधू लागत. तो ध्वनी भिंतीतून सत्य येऊ लागले समोरल्या. पंडितजी सर्वात्मक भगवंत ऐसा असतो, जाणा यथार्थ. जेथे पाहावे तिथून येत गंभीर शिवोहम हाची ध्वनी. आश्चर्यमुग्ध नाना पाहती काही थोड्या क्षणामागुती पुनश्च स्वामी आसनी दिसती. सुहास मुद्रे पुसती भले. काय तृप्तले ना मानस. नाना जोडुनी दोन्ही करांस वंदिती नित्यानंद स्वामींस परमभावे आनंदुनी. ऐसे अनेक परमसुखद जीवनी संत भेटीचे आनंद नानांच्या भरले. होई फलप्रद गुरुकृपा बाळपणीची. बडोद्यासी पूर्वी एक गोहागेटचे स्वामी अलौकिक अस्ती कोल्हापुरीचे सेवक विख्यात कुंभार स्वामींचे ते. वृत्ती मनस्वी यांची पूर्ण सोवळे कर्मिष्ठ कडक कठीण न बोलती कोणाही सवे जाण इच्छा असल्या वाचून कधी. पत्नी शंकरराव संतांची बडोद्याच्या विशेष साची भक्त होती स्वामींची पूर्ण कुटुंब भजन मार्गी. एकदा नाना बडोद्यासी पुस्ती नमुताई तयांसी नाना याल का दर्शनासी स्वामींची या मठामाजी. गुहागेटेच्या विभूतीस सोजवळ लंगडे स्वामी म्हणून सकळ ओळखीती. स्वामींचे अर्धांग विकळ कमरेखालील होते पहा. वेळ होती दुपारची ती. आले नाना मठाप्रती. सवे नमुताई गंगुताई असती रोखिले बाहेरच शिष्यांनी. वदती येवेळी न जाणे आत. स्त्रिया म्हणून गेल्या घरात. परी नाना शांतचित्ते स्वस्थ बैसले बाहेर ओट्यावरी. काही वेळ जाताची आला शिष्य घाईने पाचारू लागला. चलावे आत, आम्हाला स्वामी रागे भरले हो. तुम्हासी का ठेविले बाहेर, आणावे आतची सत्वर वदती स्वामी. पहा अधिकार कळले अंतर्ज्ञानी तया. प्रवेशता आत नाना स्वामी प्रेमे वदती त्यांना. या पंडितजी जवळच आसना बैसविती आपुल्या सोवळ्यात जरी.
कुशल प्रश्न स्वामी करीती. काही वेळ होता निश्चिती नाना उठाव्या लागती, काकी तेथील नियम तसा. पाच दहा मिनिटातच उठावे नाना तुम्ही हळूच. सांगून झाले होते घरीच नमुताई द्वारा नानांसी. ते आठवणी जेव्हा नाना उठू लागती तोची तयांना खुणविती स्वामी बसा ना आणि काही वेळ जरा. बैसले नाना स्थिरावून स्वामी आज शिष्या लागून वदती, द्यावा चहा आणून घेऊ आम्ही यांचे सवे. आश्चर्य थक्क झाल्या श्रोते दोन्ही शिष्यावल्या नानांसवे होते आल्या. परस्परा बोलती, विचित्र सारे स्वामी कधीही न कोणाप्रती अधिक समय बसू देती, लगेच अर्वाच्य शिव्या देती कानावरी भक्तांची या. परी आज घडले अघटित, प्रेमे स्वामींनी केली सांगात. दीड तास तेथे नाना बैसत, प्रमोदित होते स्वामीवर्य. अधिक येता आनंदात स्वामी लीलेने तपकीर ओढत. तो चांदीचा डबा नानांप्रत देऊन सांगती नानांसी, घ्यावा प्रसाद यातील थोडा, अनुमान न करावा पंडितजी, सोडा असला जरी नियम गाढा आमच्यासाठी जरा तरी. ते वेळेपर्यंत श्रोते नाना गुरु स्पर्शिलेही नव्हते तपकिरीस, परी स्वीकारिते झाले केवळ स्वामीमुळे. ते दिवसापासून त्यांनी बाळगली तपकीर आठवण म्हणून, परी गुंतले नाही व्यसनी, आजही असे जवळी डबी. काही वेळाने घेतला निरोप. पुढे तीन चारदा त्यांचे समीप योग जाण्याचा आपोआप जुळून आला नानांचाही. प्रत्येक वेळी स्वतः समान नानांसी त्यांनी दिधला मान. स्मृती त्यांची आज अजून येते कधी नानांस पहा. ऐशीच गोष्ट विलक्षण. नाना एकदा मुद्दाम दर्शन केशवानंदांचे करण्या लागून आले गाडरवाड्याप्रती. गाडरवाडा स्टेशन लहान लागते जबलपूर मार्गी रेल्वेतून. नर्मदा तीरी धुनी लावून बैसती तिथे केशवानंद. बडे धुनीवाले दादाजी म्हणून विख्यात होते स्वामीजी. बाहेरंगी नव्हते राजी, वृत्ती मुळीही जयांची. अखंड धुनीची संगत धगधगीत अग्नी उपासत, बैसती लोकांसमोर मोजत शिव्या यथेच्छा आलेल्यासी. जवळ फिरकू देत नसत, कोणास नव्हती हिंमत, चकार शब्द काढता सत्य मारण्यास येती धावून या. वृत्ती पिशाचवत उन्मत्त, परी शिव्या मिळता आनंदित होऊन या लोक अमित येती, कारण प्रचिती तया. नाना गुरु आले येथ होता दिवस जेव्हा मावळत, तोबा गर्दी भोवती होत भक्तजनांची स्वामींजवळी. नानाही त्या गर्दीत मिसळले. त्यावेळी स्वामी बैसलेले होते धुनीजवळी. नैवेद्य सगळे भक्तांचे स्वीकारित, शिव्या देती. कोणा भक्ताने हंडीत एका खिचडी आणली होती देखा. स्वामींनी ती हंडी एका दोरीनी बांबूसी अडकविली. गरगरा फिरविती तो बास, लटकली खिचडीची हंडी त्यास, सांडू न दिले एकाही शीतास, आतील पाहा तेधवा हो.
काही वेळाने हे थांबविले. घास घास अवघ्या भक्ता वाटले. नानाही तो घेण्यास सरकले पुढे त्यांचे जवळी जरा. दृष्टी पडता नानांवर हसले स्वतःशीच स्वामीवर. टाकीती न घास हातावर नेमका केवळ नानांच्याच. तुमको नहीं देंगे पंडितजी, दरडावणी वदले दादाजी, दूर बैठो. नव्हती मर्जी त्या क्षणी तरी नानांवरी. पुढे झाली आरती गजर, रात्री दहा अकराचा सुमार. भागो यहाँ से, जाओ घर, हाकलले सर्व भक्तगणा. फक्त उरले तेथ नाना, नव्हते जवळी कोणी एव्हाना. शांतवृत्ती धरोनी त्यांना वदती दादाजी प्रसन्नपणे, पंडितजी भूल गया मैं पुरा, भोजन रह गया तुम्हारा. टाकीला विक्षिप्तपणा सारा दिवसाचा तो आविर्भाव. सवे घेऊनी नाना गुरूंसी हाती कणी पाणी मडक्यासी घेतले चार खड्यांसी मिठाच्याही बरोबरी. दूर जाऊन वृक्षातळी कंडे चेतविले त्या माझारी. कणकेच्या बाट्या आत सारी खडे मिठाचे एक एक. शेकत असता बाटी तेव्हा बोलती मुक्तपणे नानांसी, ऐकावा माझा पूर्व वृत्तांत बरवा, पंडितजी पांघरतो वेड बळे, वेडेचार करीतो दिनभरी, नसती उपाधी लागते शेजारी, तुम्हास पाहता हृदयांतरी आनंद वाटला बहुत आम्हा. पुढे रात्री भोजनांती उत्तर रात्र होईतो सरती, संवाद झाला उभय विभूती, अगम्य असे जो आजही मज. मागती नाना आज्ञा मग घडता बहुत वेळ भजनरंग, स्वयंची दादाजी वदती, भोग घ्यावा इथेची तीन रात्री, चला धुनीवर जाऊ परत, दिवसा आपली ओळखही न दावीत वागावे पंडितजी, लोकांप्रत वेडा पिसाच राहीन जाणा. ऐशा तीन रात्री श्रोते यथेच्छ आनंद येई दोघाते. पहा खऱ्या संतांते भेटता पर्वणी उभयतांसी. यास गेली काही वर्षे. पुढे सिंहस्थासी येणे नानांचे घडता कळले दादाजींचे वर्तमान, तेही आले ऐसे. पुढे दूर एका बागेमाजी होते शिष्यांसह दादाजी. नानांसी पाहताची पंडितजी आईये म्हणती प्रेम भरे. ऐशा सुखद किती कथा काय वर्णू मी संत संता, भेटताना जो अनिवार्य चित्ता होतो आल्हाद दोघांच्याही. मौनी बाबा एक होते सुरेंद्र नगराजवळी साचे, भेटले अवचित पर्यटनाचे मुक्कामात नानांसी. वृद्ध होती मूर्ती अती, एका बोरीच्या वृक्षाखालती लावणी लहानशी राहुटी, आत होते हनुमंत. ओसाड जागा वाट जवळी होता कुवा, रोज गवळी तेथून ये जा करीती सगळी आसपासची मंडळी पहा. गावापासून थोडे दूर होते मौनी बाबांचे हे मंदिर. कळता नानांसी दर्शना सकळ भक्तांसह जाती तेथे. पाहता नानांसी संतोषून लिहून दाविती नमस्कारून. मौनी बाबा म्हणती, भोजना लागून यावे पंडितजी उद्या तुम्ही, सर्व आपल्या भक्तांसवे माझे झोपडीत अन्न घ्यावे. उपास मोडूनही नाना बरवे म्हणती आनंदे बाबास त्या.
दुसऱ्या दिनी सकाळी तेरा भक्तांसह दहाचे सुमारा पोचले नाना. उत्साह सारा मावळला परी भक्तांचाच, कारण झाडाजवळी एकटेच लंगोटी फक्त लावणी अंगास मौनी बाबा. लहान बुडकुल्यास ठेवले होते दगडांवरी. बैसावे अवघ्यानी सावलीत चार सहा मालपुवे तळू लागत. इकडे नानावरी संतापत शिष्य अवघे भडकले हो. नाना तुमच्या नादी लागलो, व्यर्थ इथवर आम्ही आलो, तुमच्या शब्दी विश्वास आलो. मूर्खपणाची असे अवघा. एकालाही पुरेली तुके अन्न नाही हे भातुके, लहान मुलासी कौतुके देणार न कळे काही आता. चार लहानशी भांडी बाबांनी आत ठेवली पडद्यात नेऊनी, सर्वांसी प्रेमे खुणावनी बैसविले भोजना आग्रहाने. आत पुन्हा पुन्हा जाऊनी काढून आणि ती भांड्यांमधुनी. विश्वास धराल मुळी न मनी परी घडले अघटित पहा. नाना संगतीचे सकळ लोक पुन्हा पांथस्था पाचारुनी अनेक गाई गुरांसी आग्रहे देख दिले अन्न बाबांनी. सर्वांना पुरले यथेच्छपणी अवघे मिळूनी नव्वद जणांनी प्राशीला प्रसाद बाळांनी मोजिले पहा त्यावेळी. ऐशी सलगी असते संतांची, गंगा यमुना संगमीची, पर्वणी वाटे दो हृदयांची घडते जणू अवनीवर. काही वर्षांपूर्वीची कथा. नाना एकदा पुण्यास असता गेले भेटाया प्रथमता योगीराजा श्री गुळवणींसी. अस्वस्थ होते प्रकृतीनी. तेथ गुळवणी महाराज निजुनी उभे राहिले हात जोडूनी नाना समोर जाऊन या. आधी अवघी चौकशी केली. नानांनी ओळख देताच जाणली गुरुबंधू मूर्ती आली आज अवचित आपल्या घरी. द्विसाहस्त्री गुरुचरित्र मागितले श्री गुरुकृत पवित्र, लगेच उरलेली एकमात्र प्रत स्वतःची दिधली तया. नमस्कारिले नानांना, उठले सोडोनी आसना, निरोप दिला शिष्यांना, कथिले नारळ द्यावयासी. श्री नित्यानंद वज्रेश्वरीचे, रंगावधूत ते नारेश्वरीचे, बापू महाराजे नागपूरचे विख्यात त्या त्या प्रांतात. देवासचे शीलनाथ, समाधीत इंदुरी ते माधवनाथ, कार्तिकेयजी सोनोपंत दांडेकर वैकुंठी गेले जे. असे जुने नवे असंख्य संत भेटले प्रेमभावे नानांप्रत. अखंड संत करुणेची वाहत सरिता या देशामाजी. या अवघ्या अमृतपुत्रांसी ईश्वराच्या आत्मप्रत्ययांसी भेटणे घडते भावबळेसी नानांसी आजही प्रत्यक्ष. संतकथा साऱ्या गोड मधुर वर्णिता सरेल शब्दसागर, अंती उरेल ब्रह्म अपार ऐकता भवपार व्हाल तुम्ही. नाना सांगती तैसेच लिहितो, माझे न काही यात कथितो, साष्टांग वंदन वाहतो चरणी संतांच्या मी मनोभावे. श्री गजाननांच्या प्रेरणे श्री नानागुरूंच्या आशीर्वचने मार्तंड महिमा पावन होणे संतकथेने विजयमुखे. शुभम भवतु. इति श्री मार्तंड चरिते द्वादशोऽध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय.
श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरू श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.